तर welcome back to my channel. पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत आहे तुमचं. चला तर आज आपण मुलांच्या टिफिनसाठी बनवूया मुगाच्या डाळीचा पौष्टिक असा पराठा. तर मुगाची डाळ आपण स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतली, त्यानंतर 1 ते 1.5 तास पाण्यामध्ये भिजत ठेवली. ही डाळ छान भिजलेली आहे. आता आपण ही भिजलेली डाळ मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत. ही डाळ बारीक करताना एकदम बारीक करायची नाही, थोडं जाडसर ठेवायची. आणि डाळ बारीक करताना यामध्ये हिरव्या मिरच्या आणि अर्धा छोटा चम्मच जिरा आपण ॲड करूया. आवश्यकतेनुसार थोडं पाणी यामध्ये टाकायचं. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच कराल आणि नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा अशाच नवीन छान छान रेसिपी बघण्याकरिता. तर मी ते अगदी थोडं पाणी टाकत आहे. तर हे बघा, मी हे छान असं जाडसर वाटून घेतलेलं आहे. तर आता आपण ही डाळ जी आहे ना थोडीशी शिजवून घेणार आहोत. तर पॅनमध्ये आता आपण तेल टाकूया. तेल थोडं गरम करून घेऊया. अगदी थोड्याशा तेलामध्ये अगदी छान पौष्टिक असा पराठा तयार होतो. पावसाळ्यामध्ये भाजीचं खूप टंचाई असते, तर तुमच्याकडे लहान मुलं असतील, शाळेत जाणारे, तर तुम्हाला सुद्धा प्रश्न पडला असेल की रोज मुलांना डब्यात काय द्यायचं आणि तेही मुलांच्या आवडीनिवडी सांभाळून. तर हा पौष्टिक पराठा तुम्ही अगदीच करू शकता. मुगाची डाळ आपल्याकडे अवेलेबल असतेच. तर मी यामध्ये एक मोठा कांदा टाकलेला आहे, बारीक चिरलेला कांदा भरपूर टाकायचा यामध्ये. कांदा छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. मंद आचेवर कांदा मी छान असा परतून घेतलेला आहे. यानंतर आपण आता इथे टाकूया बाकीचं साहित्य. चला तर बघूया कोणतं साहित्य आहे. यामध्ये मी टाकत आहे 1 छोटा चम्मच जिरा पावडर आणि कसुरी मेथी टाकायची आहे. कसुरी मेथी तुमच्याकडे वेळेवर जर नसेल तर तुम्ही स्किप सुद्धा करू शकता. यामध्ये थोडं चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडीशी हळद. बेसिक मसाले आहेत अगदी. आणि यामध्ये टाकणार आहे मी थोडं तिखट. हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत आपण मुगाची डाळ बारीक करताना, त्यामुळे मी तिखट फार नाही टाकत आहे इथे. सर्व छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मी इथे गाजर टाकत आहे किसलेला. पराठा आणखीन पौष्टिक करण्याकरिता तुम्हाला यामध्ये पत्ताकोबी टाकायची असेल किंवा शिमला मिरची तर तुम्ही तेही यामध्ये ॲड करू शकता. छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण हे जाडसर भरड केलं होतं डाळीचं, ते यामध्ये टाकूया आणि छान मिक्स करून घ्यायचं.
बरेचसे मुलं गाजरसुद्धा खात नाही, तर अशा प्रकारे आपण मुलांना गाजरसुद्धा खिलवू शकतो. मुलांना माहीतसुद्धा होणार नाही की त्यांनी पराठ्यामध्ये गाजर खाल्लेलं आहे. तर माझ्या मुलंसुद्धा गाजर खात नाही, तर मी अशा प्रकारे कोणत्याही रेसिपीमध्ये गाजर ॲड करून मुलांना खिलवत असते. तर आता हे वाफवून घ्यायचं आहे मंद आचेवर 4 ते 5 मिनिटं. तर हे आता वाफवत आहे मी अगदी मंद आचेवर, तेव्हापर्यंत गव्हाचं पीठ आपण भिजवून घेऊया. तर गव्हाच्या पिठामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपण पोळी करण्याकरता नॉर्मल पीठ भिजवतो त्याप्रमाणेच पीठ भिजवायचं आहे. पण यामध्ये मी थोडंसं बेसन ॲड केलेलं आहे, म्हणजे पराठा खाताना छान टेस्टी वाटतो. तुम्ही पीठ भिजवताना मिठाचा वापर करत असाल तर मीठसुद्धा यामध्ये ॲड करा. मी गव्हाचं पीठ भिजवताना कधीही मीठ वापरत नाही, टाकत नाही, त्यामुळे मी मीठ इथे टाकलेलं नाही आहे. तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. छान असं पीठ भिजवून घ्यायचं. पीठ भिजवल्यानंतर आपल्याला 10 मिनिटंही झाकून ठेवायचं आहे, म्हणजे पोळ्या छान अशा मऊसूत होतात. तर हे बघा आपलं मिश्रण अगदी तयार झालेलं आहे. हे बघा पराठ्याचं स्टफिंग जे आहे ना आपलं अगदी छान मस्त झालेलं आहे, पूर्ण कोरडं झालेलं आहे. आणि गव्हाचं पीठसुद्धा मी 10 मिनिटं झाकून ठेवलं होतं. भिजवल्यानंतर आता आपण एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि याची छोटीशी पुरी लाटून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपण स्टफिंग भरूया. तर हे बघा आवश्यकतेनुसार स्टफिंग घ्यायचं, कडा छान दुमडून पॅक करून घ्यायचं आणि हलक्या हाताने आपण हा आता पराठा लाटून घेणार आहोत. पराठा लाटत आहे तेव्हापर्यंत मी गॅसवर तवासुद्धा गरम करण्याकरिता ठेवलेला आहे. पराठा कधीही तव्यावर भाजताना पराठा खूप जास्त गरम आणि खूप जास्त थंड नको, यामुळे पराठा आहे ना व्यवस्थित होत नाही. खूप जास्त जर गरम असेल तर पराठा खूप कडक होतो आणि खूप थंड असेल तर मग पराठा तेव्हासुद्धा खूप कडक होतो. त्यामुळे मीडियम गरम पाहिजे आपला तवा. आता हा पराठा तुम्ही तेल, तूप, बटर कशावरही छान असा खरपूस भाजून घ्या. हे बघा किती मस्त असा पराठा आपला तयार झालेला आहे, दिसायलाही किती छान दिसत आहे हे बघा. तर बाकीचे आपण पराठे अशाच प्रकारे तयार करून घेणार आहोत. तर हे बघा मुलांचा डब्बा तयार झालेला आहे. संपूर्ण रेसिपी बघण्याकरिता खूप खूप धन्यवाद. नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. तर हा पराठा तुम्ही लोणच्यासोबत, हिरव्या मिरचीच्या चटणीसोबत किंवा मग टोमॅटो सॉस मुलांना आजकाल आवडतं त्याच्यासोबतसुद्धा खाऊ शकता. तर मी आवड्याच्या लोणच्यासोबत हा पराठा पॅक करत आहे. हे आवळ्याचं लोणचं मी घरीच तयार केलेलं आहे. याची रेसिपीसुद्धा माझ्या चॅनलवर अवेलेबल आहे, तुम्हाला हवी असल्यास तुम्ही नक्की बघू शकता. तर बाय बाय, टेक केअर. पुढील रेसिपी बघायला अजिबात विसरू नका.